नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हरतालिका व्रत कोणी करावे आणि कोणी करू नये जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. अखंड सौभाग्य प्रदान करणारा हरतालिका व्रत यंदा 26 ऑगस्ट 2025 रोजी उत्साहात साजरा केला जाणार आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की ही पूजा नेमकी कोणी करावी आणि कोणी करू नये, तसेच याचे नेमके नियम काय आहेत? चला आपण जाणून घेऊया हरतालिका व्रताचे संपूर्ण मार्गदर्शन. हरतालिका व्रत हे विवाहित आणि अविवाहित स्त्रियांनी श्रद्धेने पतीच्या दीर्घायुष्यासाठी किंवा योग्य वरासाठी करतात. हे व्रत उपवास, शिवपार्वती पूजन, कथा वाचन व जागरण यासह साजरं केलं जातं. गर्भवती, अस्वस्थ व औषधोपचारात असलेल्या महिलांनी उपवास टाळून फक्त पूजा करावी. अखंड सौभाग्य प्रदान करणारा हरतालिका व्रत यंदा 26 ऑगस्ट 2025 रोजी मोठ्या उत्साहात आणि श्रद्धेने साजरा केला जाणार आहे. या दिवशी सुवासिनी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी भगवान शंकर आणि माता पार्वतीची उपवासासह पूजा करतात. पण नेमकी ही पूजा कोणी करावी आणि कोणी करू नये, तसंच या व्रताचे नियम काय आहेत याबाबत अनेकांना संभ्रम असतो. चला तर मग याचे संपूर्ण मार्गदर्शन जाणून घेऊयात. हरतालिका व्रताचं महत्त्व. पौराणिक मान्यतेनुसार देवी पार्वतीने कठोर तप करून भगवान शिवांना पती म्हणून प्राप्त केलं. तिच्या अटळ श्रद्धा आणि संयमामुळेच शंकरांनी तिला स्वीकारलं. म्हणूनच हे व्रत स्त्रियांसाठी अत्यंत पवित्र आणि फलदायी मानलं जातं. याचा शुभ मुहूर्त पंचांगानुसार यावर्षी 26 ऑगस्ट 2025 सकाळी 5:56 पासून ते 8:31 पर्यंत या वेळेत म्हणजेच सुमारे 2.5 तासांचा शुभ मुहूर्त मिळणार आहे. हरतालिका व्रत कोणी करावे? पहिलं म्हणजे सुवासिनी स्त्रिया, विवाहित महिला. या व्रताचा उद्देशच पतीच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करणे असल्यामुळे विवाहित स्त्रियांनी हे व्रत श्रद्धेने आणि नियमपूर्वक करणे उचित मानलं जातं. दुसरं म्हणजे कुमारिका, अविवाहित मुली. अविवाहित मुलीही हे व्रत करू शकतात. देवी पार्वतीप्रमाणे त्यांनाही उत्तम वर प्राप्त व्हावा या इच्छेने त्या हे व्रत करत असतात. तिसरं म्हणजे श्रद्धाळू महिला. ज्या स्त्रिया आध्यात्मिक श्रद्धेने शंकर पार्वतीची पूजा करतात त्या वय किंवा वैवाहिक स्थितीची अट न बाळगता हे व्रत करू शकतात. हरतालिका व्रत कोणी करू नये? पहिलं म्हणजे गर्भवती महिला. या दिवशी उपवास खूप कठोर असतो, त्यामुळे आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. म्हणून गर्भवती महिलांनी डॉक्टरांचा सल्ला घेऊनच व्रत करा किंवा वर्ज्य करावे. दुसरं, अस्वस्थ किंवा औषधोपचारात असलेल्या महिला. अशा महिलांनी उपवास न करता केवळ पूजा करून भाविकतेने दिवस साजरा करा. तिसरं म्हणजे ज्यांना वैद्यकीय कारणास्तव उपवास करता येत नाही त्यांनी हा उपवास न करता फळहार करून किंवा मानसिक भक्तीने व्रत पार पाडावे. हरतालिका व्रताचे मुख्य नियम. उपवासाचे पालन. काही महिला निर्जळी उपवास करतात, पाणीही न घेता.
तर काही फळाहार करतात. उपवासाची पद्धत स्वतःच्या आरोग्यानुसार ठरवावी. दुसरं, हरतालिका व्रताच्या आदल्या दिवशी संकल्प घ्यावा. पूजेसाठी लागणारी सामग्री आधीच गोळा करावी. मूर्ती स्थापना व पूजा. भगवान शिव व पार्वतीची मूर्ती स्थापन करून त्यांना गंध, फुले, बेलपत्र, दुर्वा, नैवेद्य इत्यादी अर्पण करा. हरतालिका कथाचं वाचन किंवा ऐकणे. पारंपरिक हरतालिका व्रत कथा ऐकणे अत्यावश्यक मानलं जातं. रात्रभर जागरण. काही ठिकाणी स्त्रिया रात्रभर भजन पूजन करून जागरण करतात. दुसऱ्या दिवशी व्रताचं पारण. सूर्योदयानंतर किंवा ठराविक मुहूर्तावर व्रत पारण, उपवास सोडणे केलं जातं. हरतालिका व्रत कोणासाठी आहे? तर विवाहित स्त्रिया पतीसाठी आणि अविवाहित मुली योग्य वरासाठी हे व्रत करत असतात. गर्भवती महिला हे व्रत करू शकतात का? तर गर्भवती महिलांनी उपवास न करता डॉक्टरांचा सल्ला घेऊन फक्त पूजन करा. हरतालिका व्रताच्या दिवशी उपवास कसा असतो? काही जणी निर्जळी उपवास करतात तर काही फळहार करतात. आरोग्यानुसार पद्धत निवडावी. हरतालिका व्रताची कथा का ऐकावी लागते? व्रत पूर्ण होण्यासाठी आणि धार्मिक फल प्राप्तीसाठी पारंपरिक कथा ऐकणे आवश्यक असते.